हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशिवाय पर्याय नाही. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी तसेच सर्वसामान्य जनता आणि शेतकरी कष्टकरी जनतेच्या कामासाठी आपला हक्काचा नेता म्हणून राजू शेट्टी यांच्याकडे पाहिलं जात आहे. दरम्यान माजी खासदार धैर्यशील माने हे 5 वर्षे मतदारसंघात फिरकलेच नाहीत, मग मतदारसंघाचा विकास कसा होणार? या मतदारसंघात काम करणारा, सर्वांशी आपुलकीनं संवाद साधणारा आणि खासदार नाही माणूस म्हणून जनतेत मिसळणारा हा आपला माणूस खासदार राजू शेट्टीच हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पुन्हा खासदार म्हणून पाहिजेत, असं मत अकिवाट येथील जनसामान्यांचे नेते ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक शीतल हाळींगळे यांनी व्यक्त केलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
यावेळी होणाऱ्या लोकसभेमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून माननीय राजू शेट्टी साहेब यांच्याशिवाय खऱ्या अर्थानं या विभागाला पर्याय नाही. याचं कारण मागच्या 5 वर्षामध्ये जे खासदार या ठिकाणी होते त्या खासदारांचा संपर्क तसा म्हटलं तर शून्य आहे आणि कोणत्याही प्रकारची विकासाची कामं या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत नाहीत. फक्त डिजिटल बोर्ड लावणे, त्याचं उद्घाटन करणे एवढा एकमेव कार्यक्रम त्यांचा शेवटच्या ते पण या 15 दिवसामध्ये राहिलेला आहे. तुम्ही जर बघितला तर गेल्या 20 वर्षापासून राजू शेट्टी साहेब शेतकऱ्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करतात. शेतमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी ते कायमपणे त्या ठिकाणी रस्त्यावर असतात आणि एक सच्चा कार्यकर्ता या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबणारा 548 खासदारांच्यामध्ये किमान शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा एक खासदार आपल्या या विभागातून लोकसभेमध्ये जावा ही सर्वसामान्य माणसांची या ठिकाणी इच्छा आहे. आणि शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना, गोरगरिबांना राजू शेट्टींच्या शिवाय पर्याय नाही. त्यासाठी राजू शेट्टी साहेब लोकसभेमध्ये जाणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं या अगोदरच्या 2 निवडणुकीमध्ये, 3 निवडणुकीमध्ये लोकांनी एक वोट आणि एक नोट ही संकल्पना राबवून राजू शेट्टी साहेबांना लोकसभेमध्ये पोहोचवलं, त्याच पद्धतीनं यामध्ये रेकॉर्ड ब्रेक अगदी प्रचंड मतानं यावेळी सुद्धा राजू शेट्टी साहेब खासदार होतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे.